शेतकी त्याच्यानंतर
काढूचे लागतात, तासूचे लागतात.
ताजा आणि चांगल्या स्वच्छ पाण्यातली आमची भाजी असतात. तीस रुपयाक एक नारळ. बरं, पेडवे आहेत. कसं वाटतं पेडव्यांचं? दादा, टोमॅटोचा दर काय? पाचशे रुपये वाटो. चार धोडी आहेत म्हणजे साधारण पाचशे रुपयांना आणि चारशे रुपयांना जरा वा सुकवलेला मस्त. मायबाप रसिक हो, जय शिवराय. मी सुधीर नारायण कोमुर्लेकर Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत करतोय. मायबाप रसिक हो, आज मी आहे Malvan तालुक्याच्या Masure गावामध्ये. Masure गाव ह्यो माझ्यासाठी खूप आठवणीचं, कारण बालपणी म्हणजे जेव्हा मी शालेय जीवनात ह्या Sindhudurg आत शिकत होते तेव्हा शूटिंग बॉलच्या स्पर्धा व्हायच्या आणि त्या शूटिंग बॉलच्या स्पर्धा या मसुऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायच्या. आणि आमच्या तांबडेवरून आम्ही काही आम्हा माझे सहकारी मित्र होते ते आम्ही हे खेळाक यायचो आणि हा अप्रतिम असा शूटिंग बॉलची सामने स्पर्धा व्हायची आणि त्या स्पर्धेत देवगड तालुका, Malvan तालुका की Sindhudurg जिल्ह्यातले सगळे शूटिंग बॉलचे प्लेयर यायचे. असं हे सुंदर निसर्गरम्य Masure गाव. या Masure गावात येताना आता मी आचरा मार्गे येईल. त्या आचरा मार्गे येताना माका भगवंतगड, बांदिवडे अशी निसर्गरम्य गावा दिसली. ते गाव एवढे अप्रतिम आहेत की पावसाळ्याच्या दिवसात जर शूट केलं ना तर मी नक्कीच प्रयत्न करणार आहे तो शूट करचो. एवढे निसर्गरम्य आणि सुंदर गाव आहेत की न खाडिया, त्याच्या बाजूक सुंदर माडाची झाडं, त्याच्यात खूप झाडात झाडं, वनस्प म्हणजे निसर्गरम्य असंच गाव असं म्हणायचं लागत. असे सुंदर गाव मी बघित बघित शेवटी आता मी मसुऱ्यात पोचले. आज असा गुरुवार आणि गुरुवारचो असता मसुऱ्याचो बाजार. ह्या मसुऱ्याच्या बाजारात खयचे खयचे कष्टकरी इलेत, काय काय घेऊन इलेत ह्या आज आपण या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार असो. ह्यो तुमका व्हिडिओ नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया मसुराच्या आजच्या गुरुवारच्या आठवडी बाजारात. Masure बाजारपेठेत असलेला श्रीदेव महापुरुषाचा ह्या सुंदरसा मंदिर असा. त्या महापुरुषाचं दर्शन घेऊन आज आपण आपल्या व्हिडिओक सुरुवात करणार आहोत. ओम महापुरुषाय नमो नमः. माडाच्या झाडाची झापा आणि त्या झापांपासून काढलेले हिर आणि त्या हिरांपासून बनवलेली झाडू ह्या खूप कष्टाचं काम आहे, कारण ते हिर काढल्यानंतर ते तासले जातात, तासून मग ते सुकवले जातात, सुकवून मग त्याची मस्तपैकी काथ्याच्या दोरी आहेत. ते त्यानंतर एक सुंदर अशी झाडू होतं. त्या झाडूचा उपयोग आमच्या Kokan आत साधारणतः घरातलो कचरो मारण्यासाठी, परिसरातलो कचरो म्हणजे परिसरातलो कचरो मारण्यासाठी ह्याचा उपयोग होता. ही झाडू आपल्या प्रत्येक बाजारात आपण बघतो तेव्हा त्याची किंमत साधारण दीडशे दोनशेच्या दरम्यानच असतात. आज या ठिकाणी एकाच ठिकाणी एवढे सगळे झाडू मी बघितले आणि माका थोडंसं आकर्षण वाटलं म्हणून मी ते इले आणि ताईंका म्हटलं जरा तुमच्या झाडूचं मी व्हिडिओ करतोय. ताईंनी हो म्हणून सांगितले आणि साधारण ताईंकडूनच दर जाणून घ्या. ताई नमस्कार, कुठल्या गावच्या तुम्ही?
आम्ही उचला तिथले मसुरा उचला.
मसुऱ्यातले. मसुऱ्यातलेच. मसुऱ्यातले ज्या ताई आहेत, काय झाडूची किंमत आहे साधारण?
झाडूची किंमत दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये.
दीडशे रुपये, एकशे पन्नास रुपये. ताई काय मेहनत आहे या झाडू विणण्यामागे वगैरे?
झाडू
झाडू खूप बाबा मेहनत असता, भरपूर मेहनत असता.
भरपूर मेहनत असते.
दिवसभर बसान राहतो, आठ दिवस.
हे काढूचे लागतात, तासूचे लागतात.
हो, विना एक, कारण चांगला विणकाम असणं सुद्धा गरजेचं आहे.
मग बांधाक होय ते. हा, चांगल्या विणकामावर पैसे आहेत.
पैसे आहेत, कारण झाडू जेवढी घट्ट असतात तेवढी ती जास्त टिकता. नाहीतर जर विण विणलेली नस व्यवस्थित नसतात तर झाडू लवकर उसावतं असं म्हणतात. हा आता खरा. त्यामुळे ह्या कष्टकऱ्यांचा खूप कष्ट असतात त्या झाडू मागे. तर जे माझ्या मुंबईवर येणारे चाकरमानी आहेत त्यांच्यानी ह्या कष्टकऱ्यांकडे जेव्हा झाडू विकत घ्यायची असतात तर पैसे कमी न करता ती जास्तीत जास्त किमतीत घ्यावा, कारण त्या कष्टाची आपण त्याचा मोल देऊ काय. ह्या कष्टकऱ्यांचा जो उदरनिर्वाह ह्या त्यांच्या कष्टावरतीचा ह्याची आपण जाण सगळ्यांनी ठेवू काय. धन्यवाद दादा, धन्यवाद. मसुराचा हो आठवडे बाजार ह्या मर्डेवाडीत भरता. मर्डेवाडीच्या ह्या रस्त्यावरतीच आठवडे बाजार भरलेलो आणि भरपूर कष्टकरी मका या बाजारात दिसतात. सगळ्या बाजारांमध्ये व्यापारी असतातच, पण कष्टकरी असतात. आज या Masure गावामध्ये भरपूर कष्टकरी दिसतात. ह्या सुरुवातच कष्टकऱ्यांपासून झाली आपली. ह्या कष्टकरी आमच्या ताई आहेत, त्यांच्याकडे काय हाता बघूया आपण. कुळीद आहेत माका वाटतं, आणि कुळीदाचो रेट साधारण जाणून घ्या. कसा आहे ताई कुळीदाचो रेट काय आज?
तीस रुपये.
तीस तीनशे रुपये किलो.
तीनशे रुपये. तीनशे
नाही, पायली तीनशे रुपये.
पाय तीन.
असे सुंदर कुळीद हे बघा, अगदी साफ आणि सुटसुटीत आहेत. आपणाक सुद्धा आज भरपूर खरेदी करूची आहे थोडीफार या कष्टकऱ्यांकडून घेऊया आपण थोडे थोडे. आणि पुढे दादांकडे पपई आहेत ना, ते कशात पपई
पपई सत्तर रुपये.
खायची आहेत ते दादा? मसुराचेच आहेत.
हां, नाही, डांगमडा डांगमडा.
मस डांगमाड्याचे दादा आहेत, त्यांच्याकडे हे सुंदरसे पपई आहेत आणि एका पपईची किंमत सत्तर रुपये आहे ना. तीन पपई आहेत आणि जाम आहेत. पुढे जाम आपल्या सगळ्या बाजारात दिसतात. साधारण जामचो वाटो माका वीस रुपयानं असतलो, होय ना हो? जामचो वाटो कसो ताई? दहा रुपये. मी एक नंतर येऊन घेणार. हा, ठेवा माझ्यासाठी, घेऊया आपण. आधी पहिला जरा व्हिडिओ बनवतोय, मग एक एक सगळ्यांकडून कष्टकऱ्यांकडून घेतोय. हा चालेल. काय घे, काय म्हणतं? खड मी देव करतो. होय, सगळ्या बाजारात असते Malvan पासूनच्या. हा, हे आता मस्तपैकी भेंडी आहे, फ्रेश भेंडी. ही जात खायची आहे भेंडीची, धनगरी जातीचे हे भेंडी आहेत.
धनगरी धनगरी.
आणि कसं वाटतो तो? वीस रुपये. सा सर्वसाधारण आमच्या Malvan तालुक्यामध्ये किंवा देवगड तालुक्यामध्ये जो भाजीपाला असता त्याची किंमत वीस रुपयेच असता. बघा सगळ्या बाजारात तुमका त्याचा अनुभव येत असत. हे आणि ताजो असता, ह्या बरोबर बोललास, एकदम ताजा आणि चांगल्या स्वच्छ पाण्यातली आमची भाजी असता आमच्या Sindhudurg आतली. खरोखर हे माऊलीन बरोबर सांगितलं की ताजी भाजी असता आमची, त्यामुळे ती फ्रेश असता. आता हे कांदे बटाटे आहेत. आज Masure बाजाराचा कांद्याचा दर जाणून घेऊया. साधारण बटाट्याचा पण दर जाणून घेऊया. हे बघ, वजन चाललंय. बाबा कसा किलो आहे कांदा? पाच किलो कितना? सौ रुपया. सौ का पाच किलो आहे. आणि बटाटा?
अडीच किलो चौका अडीच किलो अडीच.
बटाटे शंभर रुपयाचे अडीच किलो आणि कांदे शंभर रुपयाचे पाच किलो. असं जो साधारण बाजारात सगळ्या बाजारात दर हा तो तोच दर हा आहे आज. हे पण ताईंकडे एक मिरच्या, हे त्यांच्या मग शेतीतलेच मिरच्या असतील, मळ्यातली मिरची आहे ना ती, घरगुती मिरच्या आहे बघा, मस्त विलायती नाहीत. कसं वाटतो तो मिरच्यांचो? वीस रुपयात मिरच्यांचो वाटो. अरे वा, आबोलीची वेणी पण आहे सुंदर. आणि कळ्यांची आहे महत्वाची म्हणजे फुललेली नाही बघा, सुंदर वेणी. कशी ती वेणी?
वीस रुपयात वेणी आहेत, मस्तच आहे एकदम, फुललेली नाही आणि कळे व्यवस्थित हे केले नाहीत. गोव्याची आहे? अच्छा, गोव्यावरून आलेली कळी आहे. अच्छा अच्छा. आता इथे हळी सुद्धा काय आहे, वांगी वगैरे आहेत छानपैकी. हां, आणि हे बघा, हे सगळे आमचे कष्टकरी आहेत.
अंडी किती आहे? वीस आहेत. मग ठेव मोजून, मी आला मी देतो. मिरचीचा एक वाटा दे, एक मला मिरचीचा दे.
वांगी, मिरची वगैरे सगळे कष्टकरी आपापल्या बागेत पिकून घेऊन येतात.
आणि पावडे कसे?
आता हय हय पण ही
अरे काल पन्नास जण घेतले मी.
धनगरी भेंडी नाही, कशी कशी वाटो? वीस रुपये. सगळे गावठी भेंडी आणि सगळे जे आमच्या
ए एक वाट. माझं नाव कादरी.
दादा कादरी दादा आपले व्हिडिओ बघतात आणि त्यांनी आवर्जून Malvan च्या व्हिडिओबद्दल हे केलं, संदर्भ दिला.
हां, मी नेहमी बघत असतो तुमचा व्हिडिओ तुमचा.
येस येस, आणि एकदम हँडसम पर्सनॅलिटी आहे तुमची कादरी दादा.
आता मी रिटायर झालो, मी नेव्हीमध्ये सर्व्हिसला होतो आणि आता मला आठ वर्ष झाले नेव्ही रिटायर होऊन.
क्या बात आहे. हा, अच्छा, इंडियन आर्मीची कॅप आहे, पण दादा पर्सनॅलिटी एकदम छान आहे तुमची.
हां, मी दोन हजार सोळाला रिटायर झालो.
ते अच्छा, नेव्हीमधून रिटायर्ड झाला. अच्छा, वा वा.
चाळीस सदोतीस वर्ष सर्व्हिस केली मी.
आता रिटायरमेंट लाईफ जगताय म्हणजे, क्या बात आहे. आणि मस्त एकदम.
पेन्शन आहे माझी, पेन्शन वगैरे माझी.
अरे वा, गव्हर्नमेंट सर्व म्हटलं पेन्शन <laughs> पेन्शन लाईफ. चला, शुभेच्छा तुमच्या पुढील जीवनासाठी माझ्याकडून.
Okay, thank you, thank you so much.
Yes yes yes. चला, आपले व्ह्युअर्स आहेत आणि छान म्हणजे पर्सनॅलिटी पण छान आहे त्यांची, व्यक्तिमत्वच अगदी हे आकर्षक वाटलं, म्हणून जाणून बुजून त्यांनी मला लगेच सांगितलं की तुमचे व्हिडिओ बघतो मी. ठीक आहे, म्हटलं असे ज्या जेव्हा आपले व्ह्युअर्स आपणाक बाजारा बाजारामध्ये भेटतात तेव्हा बरं वाटतं. आता हे सुद्धा कष्टकरी आहेत, त्यांच्याकडे आज भेंडी भरपूर आहे बाजारात. आपणाक आज भेंडी जास्त घेऊची लागतली वाटतं. अरे वा, हय हे काळे काय होतो हे हे काय हा? उडीद, उडीद आणि हे कुळीद, बरोबर ना? हे उडीद आणि हे कुळीद. शेवग्याचे शेंगे गावठी आहेत, गावठी शेंगे. आपणाक आता हळूहळू एक एक गोष्ट घेऊ होईया. कसं वाटतं शेवग्याचे शेंगे कसे आहेत ते? हे घ्या, एक मला जुडी ह्या पिशवीत टाकून द्या. या आईंकडे एक आपण एक आता सुरुवात करूया, भवानीच करूया खरेदीची. चांगले द्या, हा एक कोवळे द्या. हां हां, हे घ्या, हे घ्या, तुमचे वीस रुपये आधी घ्या, पैसे घ्या. हे त्यांचे वीस रुपये दिले आणि त्यांची सुरुवात केली आपल्या खरेदीची. एकंदरीत आता एक एक खरेदी करत आपण जाऊया, बघूया काय कष्टकऱ्यांकडे काय काय. हे आपले नारीचा, हे आपला नारीचा सामान आहे, म्हणजे जे काही चहा पाणी, चहा सकाळी चहा बरोबर काही कष्टकरी आपले हे खातात आणि आपल्या शेतात वगैरे जातात. आता पुढे जाऊया, आणखी हे वेगळे उडीद दिसतात जरा. तर हे काय हो?
मूग आहेत, मूग. हिरवी मूग आहेत.
मूग, हिरवे मूग आहेत. कसे आहेत ते?
ते शंभर रुपये शेर.
शंभर रुपये शेर. आणि हे उडीद आहेत.
हे उडीद आहेत, ते पंच्याहत्तर रुपये शेर.
उडीद कसे आहेत? पण हे शे शेरभर आहेत की एक शेर आहेत, पंच्याहत्तर रुपये शेर.
एक शेर आहेत. आणि हे गावठी पपई आहे.
हे गावठी पपई आहे, पण हे जे मूग आहेत ना, एवढे सुंदर मूग आपणाक नाही बघूक मिळत. हे एक नंबर क्वालिटीचे मूग आहेत.
गावठी आहेत आमच्या मसूरच्या गावात गावठी आहेत.
वा, गावठी गावठी मसुरातलेच आहेत, मसुरातलेच मूग आहेत.
कावावाडी.
कुठली वाडी?
कावावाडी.
कावावाडी. मसुराच्या कावावाड्याच्या ह्या ताई आहेत आणि त्यांच्याकडे हे सुंदर असं कडधान्य आणि एकदम फ्रेश आहे, एक नंबर क्वालिटीचं कडधान्य. कारण एवढे हिरवे मूग मी कधी बघितले नव्हते, नाही मिळत.
नाही, मी माका अंदाज आहे ना त्याचो, कारण ह्या एवढ्या सुंदर आणि स्वच्छ मुख आपणाक बघूक मिळत नाही, पण ह्या एवढं सगळं सगळं कडधान्य ह्या आमच्या ग्रामीण जीवनातच बघूक मिळतं, असं सुंदर हा. आणि आता आपण पुढे जाऊया. हे पण सगळे आमचे कष्टकरी बसलेले आहेत. अरे वा, सगळा कडधान्य कडधान्य आणि एवढा सुंदर हा. हे बघा उडी, चवळी, परत अरे वा उडीद हत, परत चवळी पण आहे. चवळी कशी आहे हो? शंभर रुपये शेर. सहज म्हणजे शंभर असोच दर हा. अं, साधारण ह्याचो म्हणजे कडधान्याचो. बरा बरा ताई हसतात काय काय <laughs> घेतलं, दर जाणून घेतलंय. चला, आणि हे परत प- ही कसली तरी वेगळी जात आहे ना, ही धनगरी जात आहे का? नाही नाही, ही वेगळी जात आहे ना काहीतरी. असं वेगवेगळ्या प्रत्येक म्हणजे अ, भाजीपाल्यात सुद्धा वेगवेगळे अ, प्रकार आहेत, म्हणजे त्याका आम्ही जाती म्हणतो, ते प्रकार अ, आपणाक बघूक मिळतात बाजारा बाजारात. आता ही वांगी आहेत, ही आमची गावठी वांगी आहेत, ही आपण बाजारा बाजारामध्ये बघतो. चवळीचो पालो हा. वांगीचो कसो हा तो वाटो? वांगीचो वीस रुपये वांगीचो वाटो हा. हे बघा मस्त लाल माठ हा. त्याच्यानंतर कडधान्य भरपूर आहे बाजारामध्ये आणि कडधान्य वेगवेगळ्या पिशवींमध्ये हा. हे ह्यो प्रकार काय हा? चवळीचा, बारीक चवळी आहे. ह्या मसुऱ्याच्या बाजारात खरोखर कष्टकरी भरपूर आहेत आणि छानपैकी चांगले ताजी भाजी घेऊन इले, गवारचे वाटे आहेत, मिरचीचे वाटे आहेत आणि नारळ पण आता इले आहेत. अशा प्रकारे ही कष्टकरी माणसं आपली अं, सकाळपासून ह्या बाजारात बसलेली आहेत. छान आहे म्हणजे. चला, हे लाल माठ कसं म्हटलं सांगितलं ताई? वीस रुपयात लाल माठाची जोडी आहे आणि सुंदर आहे भाजी, एकदम फ्रेश आहे, मळ्यातली जा. ताई माका एक दिवा, एक टाका याच्यामध्ये तुमच्या हाताने आणि एक मिनिट पिशवी पकडा. हां घेऊया घेऊया सर, हे घ्या ताई, हे हो होय हे घे, हे गवारचं एक वाटो दी. हे पैसे घ्या आधी, पैसे घे, वाली नको, गवार दे. वेग वेगवेगळी भाजी घेते ना, म्हणजे भाजी करूक माका बरी वाटत ना. ती काय पिशवी ही बघ. काय हा काय म्हणतास? अगं ते कॅमेराचं कॅमेरा फिरलो का लाजतात, नाही तर बरोबर बोलतो ना. अच्छा अच्छा, काय म्हणताय काय म्हणताय? आई काहीतरी बोलतात, बोला ना. हा फुलं, ही फुलं केळी फुलाची कशी आहे ती बाय? चल बाय, तू पण एक दे. चल दोन दोन ना, एकच दे आवशी, एक एक सगळ्या घे, सगळ्यांकडेच घेऊ काय ना. ताई घ्या, तुमचे पैसे घ्या. आता चला, आता दोन गोष्टी आपण घेतले. हे ताई तुमचे पैसे घ्या, त्यांच्याकडे सुट्टे नव्हते, मी शंभर रुपये परत घेतले. होय दिले. चला ताई, मला एक गवारचा वाटा द्या छानपैकी. एक नाही द्या अजून. हा हा मिरची आहेत जरा, एक हे घ्या, एक गवारचा वाटा द्या, पैसे घ्या. हा पिशवी घ्या आधी, माका ती धरूकला मिळत नाही. चला ताईंकडे पण मस्त की गवार घेऊया. आज गवारची भाजी खाऊ आज गुरुवार हा. काल संकष्टी झाली आहे, आज गुरुवार. चला एक गवारचं छानपैकी वाटं घेतलं. हे पैसे घ्या. चला धन्यवाद. असेच पुढे जाऊया. थोडी आपण खरेदी केली लोकांची, जे आमचे कष्टकरी बसले त्यांच्याकडून थोडी थोडी खरेदी करतोय. बघूया नारळ हत, सगळ्या बाजारात नारळ असतात, तसे ह्या बाजारात सुद्धा नारळ. ताई कसे आहेत हो नारळ? होय, तीस रुपयाक नारळ. मस्त नारळ, एकदम सुके कणकणीत नारळ आहेत. तीस रुपयाक एक नारळ. बरं, होय कमी आहे, त्यामुळे थोडंफार नारळ महाग आहे, कारण जे तीस चाळीस रुपयाचे नारळ होते म्हणजे पंचवीस पंचवीस तीस रुपयाक नारळ मिळायचे ते आता तीस रुपया चाळीस रुपये कसे झालेले आहेत. टोमॅटो भाजीपालो आता सगळ्या बाजारात आपण बघूक मिळताच. हे बघा ह्या पुढे आता ही पाना, विड्याची पाना जी शुभकार्याक सुद्धा लागतात नाही खाऊ सुद्धा. बाबा कशी आहेत रे विड्याची पाना? ऐंशी रुपये शेकडा विड्याची पानं. छान टिळा लावला, विठ्ठल विठ्ठल भक्त दिसतात. होय, मस्त टिळा लावल्याने. पानाचा विडा,
आम्ही लब्धे बोलत आहे.
हो लब्धे बोलतायत पानाचा विडा. काल बाजारात आपण काय विरांच्या बाजारात भेटलो ना?
वीरांच्या बाजारात आता चिंदर चिंदर ते लब्धे मी इथे असतो मसुऱ्याला.
हा, काल विरांना भेटलो ना आपण. होय, चला लब्धे आमचे त्र्यंबकचे. हा चला पुढे आणखी बघूया. भाजीपाल्याचं वगैरे छानपैकी मांडणी झालेली आहे बाजारा बाजारामध्ये होत असती. कांदे, पपई वगैरे छानपैकी, टोमॅटो. दादा आज टोमॅटोचा दर काय? वीस रुपये किलो. म्हणजे सगळ्या बाजारामध्ये टोमॅटो आज आपण हल्ली बरेच दिवस आपण बघतो वीस रुपयेच किलो, महाग स्वस्त सध्या. होय, याकच कांदे झाले स्वस्त नाही यावर्षी कांदे झाले. होय ना, तर कांदे पण ऐंशी रुपयाने गेले होते, आता आता वीस रुपयाने झाले कांदे. होय, छान आहे बाजार मसुऱ्याचं. आणि लोक हत बरेचसे कष्टकरी सुद्धा इलेले आहेत आणि गिरायका सुद्धा, विकत घेणारे सुद्धा आहेत. हे बघा हय गवारा, गावठी गवारा, भाजीचे छान छान प्रकार आहेत चांगले आणि कष्टकरी आपले गिरायकांची वाट बघतात. बरेचसे खरेदी करणारे सुद्धा इलेले असत आणि या बाजार आता भरता मस्तपैकी. बघा वांगी, लाल माठ, वांग्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. आज आपण गवार घेतो जास्तीत जास्त. सगळे आता उन्हाळ्याच्या दिवसात थंड भाज्या खाल्लेले बरे म्हणतात, म्हणजे पालेभाज्या खाऊकच होय. लाल माठ असता तो थंड असता, त्याच्यानंतर पालक तर आवर्जून खाऊक होय. पालक सुद्धा थंड आणि शक्तिवर्धक असो पालक हा. बऱ्याचशा बाजारात पालक गावठी बघूक मिळत नाही, तो विलायती असतं म्हणजे कोल्हापूरच्या वगैरे मिळत. पण ह्यो पालक जो आहे तो गावठी आहे, तुमच्या मळ्यातली आहे ना ही, ह्या ताईंच्या मळ्यातलं ह्यो गावठी पालक आणि सुंदर जुडी आहे, अगदी फ्रेश आहे. ताई मला एक जुडी जा त्याची गावठी पालकची. ह्या पिशवीतच टाका, कारण माझ्याकडे ना हा ह्या पिशवीत एक टाका बघूया. एक मस्तपैकी गावठी पालक घेतलाय आणि फ्रेश आहे एकदम ताजं. ताई सुट्टे आहेत ना पन्नास रुपये? हे घ्या ताईकडे पन्नास रुपये सुट्टे घेऊया. छान आहे. म्हणजे पालक अगदी फ्रेश बघू मिळालो आज मका.
देवगडात काय आपणाक हापूस आंबो तेवढं बघूक मिळालं नाही. Malvan आणि सावंतवाडीत थोडंफार हापूस आंबो बघूक मिळालो. हय मात्र हापूस आंबो आमच्या मसुऱ्यातलो हापूस आंबो हा वाटतं. कसो डझन हा तो ताईंका विचार. ताई कसो हापूस आंबो डझन?
पाचशे रुपयाने चारशे रुपये.
पाचशे रुपयांना आणि चारशे रुपयांना. जरा मोठा फळ आता पाचशे रुपयांना, थोडा छोटा फळ आता चारशे रुपयांना. पण एकदम आंबो एकदम फ्रेश दिसतं, एकदम ताजं. ह्याची मसुऱ्याचं आहेत की काय? आता बाजारात सुरुवात झालेली आहे आणि आता मासे पण बाजारात येलेले आहेत. आता आता सुरुवातीकच आपणाक शेंगटे बघूक मिळतो, मस्तपैकी ताजे शेंगटे दिसतात. कसं हो शेंगटीचं वाटत हो? दोनशे रुपयात चार शेंगटे आहेत आणि मस्त आहेत. कशाचे आहेत? खाडीतले आहेत ना ते? छान. मसुऱ्यातल्याच खाडीतले शेंगटे आहेत, म्हणजे सकाळच्याच फिशिंग म्हणजे मासेमारीचे आहेत. छान आहेत ताईकडे, म्हणजे ताई मसुऱ्याच्याच आहेत आणि मसुऱ्याच्या खाडीत बाजूकच मस्तपैकी कालावलशी इलेली खाडी आहे आणि त्या हा म्हणजे खा खाडीत भरपूर चांगला पाणी आहे. ह्या ताईकडे अगदी फ्रेश पालो हा. चवळीचो पालो ना?
हो, चवळीचं पालं वीस रुपये.
कसो तो? वीस रुपयाक चवळीचो पालो. वालीचो वाटो. शेवग्याचे शेंगे गावठी आहेत की इलायती आहेत?
गावठी आहेत गावठी.
गावठी आहेत. कसं ते शेवग्याचे शेंगे?
वीस रुपये.
एक कोळी जोडी जुडी द्या बघ्या माका कोळी.
कोवळीच हो, कोवळीच सगळी.
हा नाही त्या दिवशी नाही त्या दिवशी नेलंय मी, ते फसलंय ना हो.
जाड असली तरी बरी आहे शेंग मस्त. नाही नाही, मासोळी शेंगा काका, नेऊन बघा.
बरं हे घ्या तुमचे पैसे घ्या. मासोळी शेंग ताईने दिली आणि जरा जाड होत म्हणून जरा डाऊट होता, पण ठीक आहे.
नाही नाही.
आता ताईंच्या बोलण्यावर विश्वास, आमचे कष्टकरी तसे कधी कोणाक फसवत नाही. कष्टकरी प्रामाणिक मा माणसं, आमच्या गावातली माणसं सहसा कोणाक फसवत नाही. नाही नाही हो खरी गोष्ट आहे. माका अनुभव आहे ना त्याचो. आता हय माश्यांका सुरुवात झालेली आहे. हो खयच्या चिंगळ्याचो प्रकार आहे हो? जवलो हा? नाही, गावठी चिंगळे चिंगुळा नाही, ही खाडीतली खाडीतली चिंगळे हे काय म्हणतात एका कर्दी ना, कोलबी.
गावठी आहे.
खाडीतली कोलबी आहे आणि ह्या खाडीतल्या कोलबीक सुकवून दादानी मस्तपैकी आता विकूसाठी आणलेली आहे. ह्या आमच्या कालावलीच्याच खाडीतली आहे का हो? हो इथलीच आहे. आता हय अशी कशी काय धोडी आहे ती? शंभर आणि धोडियाचो वाटो हा जवळजवळ चार सहा धोडी आहेत आणि हय मस्तपैकी ताजे मासे आहेत. म्हाकले आधी बघूक मिळाले बऱ्याच दिवसांनी. आता एवढे आपण बाजार फिरलो पण म्हाकले कमी बघूक मिळाले होते. हय म्हाकले आहेत, शेतके आहेत, त्याच्यानंतर बारके सुळे आहेत, कोकरे आहेत, त्याच्यानंतर बा आमचे शेड्याचे घर म्हणतो आपण आणि काय म्हणतो आपण ते का बोय मासे, बोय मासे शेड्याचे घर. भरपूर प्रमाणात ताईकडे मासे अगदी चांगले मासे आहेत एकदम. Malvan चे Malvan च्या बाजारातले ताई, Malvan च्या बाजारातले ताईंका बघितल्यावर काय जाणवलं मग Malvan च्या बाजारातले आमचे हे ताई आहेत आणि त्यांच्याकडे हे सुंदर अशी मासे आहेत सगळे. कसं शेतक्याचं वाटतं ताई? पाचशे रुपये शेतक्याचं वाटतं. आणि सुळे, हे सुळे ना खाऊक लय भारी असतात, म्हणजे ह्याचाच लाल सार केला ना तर अगदी टेस्टी लागतं. आणि हे पेडवं मासं ना, हे पेडवे आहेत. कसं वाटतं पेडव्यांचं? शंभर. बोई मासे आहेत, ते आम्ही गुंजली म्हणतो, बोई मासे सुद्धा म्हणतो आणि हे शेड्याचे घर पण म्हणतो. असे अप्रतिम मासे सगळे ताईंकडे आहेत आणि छान मासे घेऊन बसले ताई एकदम. आणि भरपूर प्रमाणात मासे आहेत. Malvan वरून ते खरेदी करून या तालुक्याच्या बाजरा बाजारामध्ये आमचे हे कष्टकरी जातात. धोडी आहेत म्हणजे साधारण सव्वाशे रुपयात याक धोडी पडला पडतला कारण मोठा आणि याक लावणार म्हणता म्हणजे त्या शंभर रुपयात पडतला आणि चांगले आहेत. हे बघा, हो मासो माकडताना शेंगटी नाही आहे, ही काहीतरी वेगळं धोडी आहे काय? बरं दाखवा. अरे वा, सुकवलेला मस्त धोडी मोठा. काय किंमत आहे याची?
चारशे.
चारशे रुपये किंमत आहे या धुळियाची आणि मस्त अगदी वरता छान आहे, अगदी सुकलेला. कारण ह्या सुकवण्यामागे पण भरपूर कष्ट असतात, कारण ते मीठ लावून ते का मग चांगला चार दिवस ठेवचं लागतं मीठ लावून, आणि मीठ लावल्यानंतर परत त्याची काळजी घ्यायची लागते आणि सुकवचं लागतं. दादा नमस्कार. दादा आपल्याला बऱ्याचशा बाजारात भेटतात, विरांच्या बाजारात भेटले होते. त्यांच्याकडे सुंदर अगरबत्ती, गुरुकुल ब्रँडची अगरबत्ती असतात. बाबा काय दर आहे द्राक्षांचा? शंभर रुपये किलो. जो आता सगळ्या बाजारामध्ये दर आहे तोच द्राक्षांचा दर सध्या असा. होय, आगूळ कोकमा वगैरे हत. आता बऱ्यापैकी आपण बाजार खरेदी केल्यामुळे पिशवी थोडी जड झालेली असा माझी, पण ठीक आहे, आपल्या कष्टकऱ्यांकडे घेतल्याचं समाधान पण थोडं मिळतं. आणि हे गरम मसाल्याचं सामान. अच्छा, पुढे काही आवश्यक गोष्टी असतच. मस्त बाजार आहे भाजीपाल्याचा वगैरे लावलेला, दुकान लावलेलं दादाने. टोमॅटो वगैरे भरपूर इलेले आहेत आणि वीस रुपये किलो टोमॅटोचा दर आहे फक्त. हे बघा, सुंदर भाजीची मांडणी आहे दादाकडे. बाजारात भेंडीचं प्रमाण भरपूर आहे, आंबे पण आहेत, त्याचप्रमाणे भेंडी आहे, वाली आहेत, भरपूर सारे भाजीचे प्रकार आहेत जे फक्त वीस वीस रुपयांना मिळतात या बाजारामध्ये. असं मास मसुऱ्याचो सुंदर बाजार बघू बरा वाटतं फिराक. अजून बाजार भराचो आणि बरेचसे गिरायकांची वाट बघतात कष्टकरी. एकत्र चाललं नारळ बिरळ. हे पायरी आंबे आहेत की काय? पायरी आंबे दिसले. मी सहज म्हटलं ह्याचा दर जाणून घेऊया. ताईंका विचारलंय, ताई आंबे कसे डझन आहेत? तर त्यांच्यानी अडीचशे रुपये सांगितले आणि दोनशे रुपयाक देऊ तयार झाले. म्हणजे दोनशे रुपयाक देणार, दोनशे रुपयाक देणार ना तुम्ही? तर त्या दोनशे रुपयाक घेते आणि आंबे छान आहेत. तर हे आपण हे आंबे आता घेऊया विकत, बरे आहेत. ताई आता तुम्ही ह्या पिशवीमध्ये टाका ते व्यवस्थित. आता त्या पिशवीत माझे भरतात, कारण भाजी वगैरे आहे सगळी पिशवीत. त्यांना सांगितलं व्यवस्थित भरा म्हणून. मस्त आंबे आहेत. आता काय चव आहे ते आपण घराकडे गेल्यावर आपण बघूया. पण जाऊ दे, आपले हे आमचे स्थानिक कष्टकरी आहेत ते चांगलाच सांगतात कधी पण. आंब्याची जातच जरा वेगळी आहे, बघूया. चला चला, आता आपली पिशवी बऱ्यापैकी भरत इलेली आहे. कष्टकऱ्यांकडून आपण बरेचसे गोष्टी घेतलो. आता हे तुमचे पैसे सांभाळा. हा, इथे शेंगे टाका. हे घ्या, हे तुमचे पैसे घ्या.
नारळ पस्तीस रुपये.
हे घ्या. चला, ताईनं पैसे दिले. आता आपली पिशवी घेऊया. पिशवी आपली आता भरली आणि जड पण झाली आहे. जड झाली. भाजी भाजीपाले सगळं घेतलंय ना, व्हिडिओ करतोय. छान, आता बाजारात लोक येऊक लागली, भरपूर गर्दी दिसतं आता आहे बऱ्यापैकी. हे बघा सगळे बसलेले आहेत. एक जरा गल्ली राहुली आपली. ह्या गल्लीत काय काय आता बघूया. कांदे बटाटे आहेत, कांद्याची पण बऱ्यापैकी दुकान आहेत. हा, कांदे बटाटे सगळ्या बाजारा बाजारामध्ये भरपूर. हो, कांदे स्वस्त आले, बटाटे पण स्वस्त. शंभर रुपयात पाच किलो झाले कांदे, म्हणजे लय स्वस्त झाले पाच किलो. हो ना. <laughs> <laughs> शंभरला पाच.
त्याच्यावरती जरा व्यवस्थित मारा.
हो, मारलं ना लगे आपल्या दिस कांद्याचे मोठे व्यापारी आहेत सध्या मसुऱ्यात, त्यांचं होलसेल.
मोठा व्यापारी आहे कांदे बटाट्याचा. होलसेल, होलसेल.
मिरचीचा दर काय? एकशे ऐंशी रुपयात मिरची किलो. हा दोन्ही दोन्ही सारखेच प्रकार आहेत काय? हां, आणि गरम सामान आहे सगळं. मसालो, गरम मसाला जो बनवतो असतात मालवणी मसालो, तर या मसुऱ्याच्या बाजारात येऊन आपण हे विकत घेऊ शकता. सगळ्या प्रकारचं चांगल्या क्वालिटीचं गरम मसाल्याचं सामान आहे, त्याचप्रमाणे मिरच्या वगैरे. चला धन्यवाद. कपड्यांची तसेच शृंगारिक गोष्टींची प्रत्येक बाजारात दुकान असतं, तसं ह्या पण हे दुकानांच्या शृंगारिक गोष्टी ज्या त्यांना आवश्यक आहेत त्या गोष्टी ह्या बाजारात सुद्धा असतात. आता आपण एक शेवटचं फेरफटको मारूया बाजारात, बघूया आणखी काय काय बाजारात बघू मिळतं काय. मायबाप रसिक प्रेक्षक हो, कसं वाटलो ह्यो मसुऱ्याचो बाजार? ह्यो बाजार तुमका नक्की आवडतलो. लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.